महाराष्ट्रातील खूप अशा बौद्ध लेण्या असतील व बौद्ध ठिकाण असतील, त्याच्यावरती आता सुद्धा मोठ्या प्रमाणावरती हिंदू धर्मियांनी अतिक्रमण केलेलं आहे. मग कार्ल्याची जी काही लेणी असेल, जे काही लेण्याद्रीची लेणी असेल, ह्या जे काही लेण्यांवरती आज आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठमोठ्या लेण्यांवरती आता सुद्धा हिंदू धर्मीय लोकांचे कब्जे असतात. भारतामध्ये अस्तित्वात असलेले जे काही बौद्ध विहार आहेत, जे काही बौद्ध लेण्या आहेत, ते बौद्ध विहार आणि बौद्ध लेण्या ह्या पूर्णतः बौद्धांच्या ताब्यामध्ये असल्या पाहिजे. यासाठी आपण आपला लढा उभारला पाहिजे. मुस्लिम धर्माशी संबंधित जे काही ठिकाण असतात ते वक्फ बोर्ड अर्थात मुसलमानांच्या ताब्यामध्ये असतात. हिंदू धर्माशी रिलेटेड जे काही वास्तू असतात, जे काही मंदिर असतात, ते त्या मंदिराच्या व त्या त्या हिंदू धर्मियांच्या ताब्यामध्ये असतात. सर्व धर्माची तीच बाजू आहे. पण बौद्धांचे जे काही ठिकाण आहेत त्याच्यावरती शासनाचा तरी कब्जा असतो, नाहीतर तेथील अस्तित्वात असलेल्या हिंदू धर्मियांचा तरी कब्जा असतो. भारत ही बुद्धाची भूमी आहे, भारत ही सम्राट अशोकाची भूमी आहे आणि आज त्याच सम्राट अशोकाच्या बुद्धाच्या भूमीमध्ये त्यांच्या विहारांवरती ताबे ही इतर लोकांच्या आहेत, ही खूप मोठी शोकांतिका आहे मित्रांनो.